हर्र बोला हर्र सिद्धेश्वर महाराज की जयच्या प्रचंड जयघोषात ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास शनिवार दिनांक तेरा जानेवारीपासून चैतन्यमय वातावरणात प्रारंभ झाला.
सुमारे नऊशे वर्षांची परंपरा असलेल्या ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा म्हणजे भक्तगणांसाठी अलौकिक अन अनोखी पर्वणीच असते. यात्रा सोहळ्याचे महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील लाखो भक्तगणांना वेध लागून राहिलेले असतात. यंदाच्या वर्षी दिनांक तेरा ते सतरा जानेवारी दरम्यान यात्रा सोहळा पार पडणार असून या पाच दिवसांमध्ये रूढी परंपरेनुसार सर्व धार्मिक विधी पार पडणार आहेत. दरम्यान शनिवारी तेरा जानेवारी रोजी यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यात सकाळी सहा वाजल्यापासूनच भक्तगणांनी मोठ्या उत्साहात उपस्थिती लावली होती. श्री सिद्धेश्वर पूजास्थान आणि पालखी तसंच मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं दर्शन घेऊन नैवेद्य दाखवण्यासाठी एकच गर्दी झाली होती. महिला भगिनींची उपस्थिती लक्षवेधी होती. हिरेहब्बू वाड्यासह संपूर्ण परिसर भक्तगणांनी अक्षरशः फुलून गेला होता. यात्रा सोहळ्यानिमित्त अनोखा आनंद प्रत्येकाच्याच चेहऱ्यावर दिसून येत होता. सकाळी साडेआठ वाजता यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू आणि राजशेखर देशमुख यांच्या हस्ते मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजांचं विधिवत पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली. यावेळी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, डॉक्टर किरण देशमुख तसंच सर्व मानकरी यांच्यासह माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, पालिका आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, श्री सिद्धेश्वर यात्रा मध्यवर्ती समितीचे सभापती महादेव चाकोते, मिरवणूक समितीचे प्रमुख ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्यासह देवस्थान पंचकमिटीचे सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवरांची तसंच भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान सागर हिरेहब्बू यांनी यात्रा सोहळ्यास शनिवारपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ झाल्याचं सांगून रूढी परंपरेनुसार यात्रेतील सर्व धार्मिक विधी पार पडतील असं सांगितलं.
आज आजपासून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेचा प्रारंभ होतो. आज म्हणजे एंडी मध्यान म्हणजे पहिला दिवस. आज प- पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन हे नंदीध्वज आणि मिरवणूक आणि सात नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिराकडे प्र-, प्रस्ताव होतात. तिथे गेल्यानंतर कलेक्टरी कचरा आहे, तिथे गेल्यानंतर हि-, हिरेअब्बू यांना देशमुख यांच्याकडून सरकारी आहेर केला जातो. त्याच्यानंतर ही मिरवणूक सिद्ध सिद्धरामेश्वरांच्या मंदिरमध्ये गेल्यानंतर तिथे अमृतलिंगाजवळ आल्यानंतर अमृतलिंगाला तेलाभिषेक घालून तिथली पूजा केली जाते. त्याच्यानंतर एक ते सात नंदीध्वज तिथं पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या मंदिरामध्ये जेवढे अडुसष्ट लिंग असतील त्या सर्व अडुसष्ट लिंगाला तेलाभिषेक होतो. तेलाभिषेक झाल्यानंतर गदगीची पूजा केली जाते. तिथून सोलापूर भोवती जे काही अडुसष्ट लिंग आहे सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेले आहे त्याला आम्ही सर्वजण प्रदक्षिणा घालतो. हे आजच्या दिवसाचा कार्यक्रम.
यावेळी ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जनतेला सुखी समाधानी ठेवण्याची प्रार्थना शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी करून यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आम्ही एवढंच म्हणेन की राजकारणामध्ये धर्म आणि जात आणू नये, हेच आमच्या सिद्धरामेश्वरांनी आम्हाला सांगितलंय. सिद्धेश्वर तलावाची जी संकल्पना होती ती सर्व धर्माला घेऊन त्या तलावाचं खोदकाम केलं. सगळेच होते त्यात, हिंदू मुस्लिम सगळे होते आणि तशा प्रकारचा संदेश सिद्धरामेश्वरांनी आपल्याला दिलेला आहे, तेच आपण पुढे नेलं पाहिजे.
ಹೋದ್ರನ್ನ ಎಲ್ಲಾರು ನೋಡು. साहेब, एक राजकीय प्रश्न असा आहे की.
सोलापूर जिल्हा हा खरं तर अतिशय लकी आहे, कारण का आपल्या इथेच विठ्ठल आहे, आपल्या इथे सिद्धरामेश्वर आहे, आपल्या इथे तुळजाई लागून आहे आणि अर्थात आज ग्रामदैवताची आपली ही यात्रा आहे आणि आज काठीची पूजा या ठिकाणी संपन्न झाली. सगळ्यांना मनापासून संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. दोन ते तीन महत्त्वाच्या निवडणुका असणार आहेत आणि मी एवढीच प्रार्थना करते सिद्धरामेश्वराच्या चरणी की या महाराष्ट्राला आणि ह्या देशाला एक स्थिर सरकार, जी गोरगरिबांकडे बघणारं सरकार, शेतकऱ्यांकडे, सर्वसामान्यांकडे बघणारं सरकार आणि जे खरंच मायबाप सरकार म्हणतं तसं सरकार आपल्या सगळ्यांना मिळावं.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेमध्ये सगळ्या प- सगळ्या जाती धर्माला सगळ्यांनाही मान या यात्रेमध्ये मिळतो. आजच्यापासून पाच दिवस ही चालणारी यात्रा, या यात्रेला या राज्यातील किंवा आंध्र आणि कर्नाटकातील अनेक भाविक या यात्रेमध्ये समावेश होत असतात. ही यात्रा आज आजचा पहिला दिवस असल्यामुळे आज अडुसष्ट लिंगाचं दर्शन होत असतो आणि आज आणि उद्या अडुसष्ट लिंगा, उद्या अक्षता सोहळा सिद्धरामेश्वरांचा होत असतो. या यात्रेला सगळ्या भाविकांना मी शुभेच्छा देतो.
सिद्धरामेश्वरांची जी यात्रा आहे तर ती चार दिवस भरते आणि आज पहिल्या दिवशी तैलाभिषेक होतो, नंतर अक्षता सोहळा आहे, दारू काम आहे. या सगळ्या सोहळ्यामध्ये महानगरपालिका आम्ही सगळेजण सालाबादप्रमाणे यावर्षी भक्तिभावानं सहभागी झालेलो आहोत आणि इथं यात्रेच्या अनुषंगानं जे लाखो भाविक शहरामध्ये येतात तर त्यांच्या ज्या वेगवेगळ्या सुविधा असतील रस्त्यांपासून तर पथदिव्यांपर्यंत आणि स्वच्छतेपासून तर झाडांच्या फांद्या कापण्या असेल किंवा काही प्रदक्षिणा मार्गावरचे इतर अडथळे दूर करणं असेल, ते सगळी कामं महापालिकेनं केली आहेत, जेणेकरून हे जे भाविक आहेत सगळे आणि अडुसष्ट लिंगांची जी प्रदक्षिणा होती तर त्याच्यावरून जाणारे जे भक्त आहेत तर त्यांची ती वाट सुखरूप व्हावी असा महानगरपालिकेचा प्रयत्न आहे. आजच्या दिवशी या यात्रेच्या निमित्तानं मी सर्व शिवभक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते.
सोलापूर ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची महायात्राला सुरुवात होत आहे. या महायात्रेमध्ये चार दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये आज हब्बूवाड्यापासून सोलापूर महानगरपालिकेच्या लोकप्रिय आयुक्त इंगळे मॅडम यांच्या हस्ते पूजा करून आज सुरुवात होत आहे. या ठिकाणी सर्व वातावरण अत्यंत आनंदी आणि प्रफुल्लित आहे. महापालिकेच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी महापालिकेनं यापूर्वी सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. विशेष म्हणजे या हब्बू या काठीचे जे प्रमुख मानकरी आहेत या यांच्या समावेश सगळी समक्ष चर्चा करून ज्या काही त्यांच्या या कार्यक्रमासाठी ज्या अडचणी त्या सर्व महापालिकेने सर्व कार्यवाही आजला पूर्ण केलेली आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आणि पुढच्या होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त सर्व भाविकांना मी या मकर संक्रांतीच्या आणि या काठी उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
विधिवत पूजन आणि आरती झाल्यानंतर अत्यंत उत्साहात अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेक मिरवणुकीला प्रारंभ झाला. यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू हे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडासह मिरवणुकीत सहभागी झाले. मानकरी योगीनाथ शिवशेट्टी यांच्यासह विजयकुमार शिवशेट्टी, धर्मराज शिवशेट्टी, समर्थ शिवशेट्टी हे भक्तगणांकडून अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकासाठी तेल स्वीकारून त्यांनी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या चरणी आपली सेवा अर्पण केली. दरम्यान हर्र बोला हर्र सिद्धेश्वर महाराज की जय, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय, हर्र असा प्रचंड जयघोष करत पोलीस बंदोबस्तात श्री सिद्धेश्वर मंदिराकडं मानाचे सातही नंदीध्वज मिरवणुकीनं मंगलमय वातावरणात मार्गस्थ झाले. स्वतः पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने आणि पोलीस उपायुक्त विजय कबाडे हे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह यावेळी उपस्थित होते. मिरवणूक मार्गात भक्तगणांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. मानाच्या सातही नंदीध्वजांचं दर्शन घेता येत असल्याचा आगळावेगळा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. मिरवणुकीच्या अग्रभागी पंचरंगी ध्वज डौलानं फडकत होता. हलग्यांचा प्रचंड कडकडाट, बैलजोडी बग्गी, मेरी आवाज सुनो, न्यू हळदे बँड, राजकमल बँड, बँजोचा मंजूळ निनाद, त्यावरील सुमधुर भावगीतं, भक्तिगीतं, भगवा ध्वज, नव्यानं बनवण्यात आलेली श्री सिद्धरामेश्वरांची पालखी, त्या पाठोपाठ मानाचे सातही नंदीध्वज हे सर्व वातावरण भारावून सोडणारं असंच होतं.
ही सर्व दृश्ये डोळ्यात साठवून घेताना प्रत्येकजण जणू स्वतःला हरवून गेला होता. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही धोत्रीच्या बावीस सेवेकऱ्यांनी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची पालखी तसंच पंचाचार्य ध्वज घेत आपली सेवा अर्पण केली. संपूर्ण मार्गावर पांढऱ्या शुभ्र बाराबंदी वेशातील नंदीध्वजधारक शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा अखंड जयघोष, ठिकठिकाणी स्वागतासाठी आणि दर्शनासाठी उभारलेले बालगोपाळ, अबालवृद्ध भक्तगण, नयनरम्य रंगावली, अत्यंत वेगळा असा आणि विलक्षण असाच अनुभव भक्तगणांनी या निमित्तानं घेतला. अत्यंत उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात मानाच्या सातही नंदीध्वजांची सवाद्य मिरवणूक पारंपरिक मार्गानं श्री सिद्धेश्वर मंदिराकडे मार्गस्थ झाली. अलौकिक अनुपम्य अशा यात्रा सोहळ्याला अखेर सुरुवात झाल्यानं प्रत्येकजणच सुखावल्याचं दिसून आलं. रस्त्यावर दुतर्फा भक्तगणांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. प्रत्येकजण विनम्रपणे नंदीध्वजांपुढे नतमस्तक होऊन पालखीचं दर्शन घेत होता. बालगोपाळांपासून ते अबालवृद्धांपर्यंत प्रत्येकजणच अत्यंत आनंदी उत्साही दिसत होता. अत्यंत सुखावणारा असाच हा अनुभव होता. अलौकिक अनुपम्य अशा यात्रा सोहळ्याला अखेर सुरुवात झाल्यानं प्रत्येकजणच सुखावल्याचं दिसून आलं.